नमस्कार. तर नवरात्र संपली आणि दसरा आला. तर नवरात्रीत आपण गरबा तर सगळेच खेळलो, पण यामध्ये कुठेतरी आपली महाराष्ट्रीयन परंपरा किंवा कोकणातली संस्कृती मागे पडत चालली आहे. पण आपल्याकडेच असा एक समाज आहे जो आपली संस्कृती आणि परंपरा टिकवून ठेवतोय आणि त्याचा अभिमानही बाळगतोय. तर मी आज तुम्हाला घेऊन जाते जिथे कोकणची संस्कृती जपली जाते. चला बघूया.
आपल्या मातीशी घट्ट नातं जोडलेला मेहनती, स्वाभिमानी आणि संस्कृतीप्रेमी असा एक समाज म्हणजेच धनगर समाज. हा समाज जनावरांच्या पालनावर, शेतीवर आणि आपल्या परंपरांवर जगणारा आहे. त्यांचं आयुष्य डोंगरदऱ्यांमध्ये, माळरानावर, वाऱ्याच्या संगतीत आणि निसर्गाच्या सानिध्यात गेलेलं असतं. पण या समाजाची खरी ओळख फक्त हीच नाही, तर त्यांच्या संस्कृतीत आणि त्यांच्या लोककलेत आहे, जी त्यांनी अभिमानाने जपलेली आहे. ती म्हणजे चपई नृत्य.
आता आपण सावंतवाडीमधल्या चराटी या गावामध्ये आलेलो आहे आणि आता थोड्याच वेळात यांचं चपई नृत्य सुरू होईल. पण त्याआधी इथे मांड भरवला जातो. तो मांड काय आहे ते इथल्या गावकऱ्यांकडून आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर नृत्याला सुरुवात होईल, तर त्याचाही आनंद घेऊया.
नमस्कार. आमच्या धनगर समाजामध्ये मोठ्या उत्साहात हा दसऱ्याचा सण मोठ्या आनंदात साजरा केला जातो. आपले जे एकूण सण असतात त्या सणामध्ये या दसऱ्या सणाचं एक विशेष असं महत्त्व आहे आणि तो सगळ्या समाज बांधवामध्ये अगदी जुन्या रीतिरिवाजा परंपरेप्रमाणे साजरा केला जातो. खरं पाहायला गेलं तर हा दसऱ्याचा सण आमचा न घटस्थापनेपासूनच सुरुवात केला जातो. ज्या दिवशी घटस्थापना असते त्या दिवशी आमचे हे कुलदैवत आहे. प्रत्येक घराण्याचे काही कुलदैवत असतात, ती कुलदैवतेची त्या दिवशी स्थापना केली जाते. त्या प्रक्रियेला देव बसवणे असं म्हणतात. मग देव बसवल्यानंतर जवळजवळ आठ दिवस मग त्या प्रत्येक रात्री त्या वाड्यातील लोक, त्यांचे वारसातले लोक, त्यांच्या पाहुण्यातले लोक येऊन त्या ठिकाणी चपई नृत्य, फुगड्या किंवा इतर कार्यक्रमाने आठही दिवस असे का भरगच्च कार्यक्रमाने तो आठही दिवस कार्यक्रम साजरा केला जातो. त्यानंतर साधारणतः पूर्वी पूर्वीपासून जे पूर्वजांनी चालत आलेल्या त्या प्रथेप्रमाणे साधारणतः घटस्थापनेपासून आठव्या दिवशी जागराचा कार्यक्रम केला जातो. तर जागर म्हणजे नेमकं काय, तर त्या ठिकाणी त्या देवतेच्या ठिकाणी जे तेवढे जेवढे वारस आहेत, त्यांचे पण जवळचे नातलग आहेत, त्यांचं एक आपण जशी गणपतीच्या आदल्या दिवशी माटी बांधतो तसा प्रकार असतो.
हम्म.
त्या दिवशी आपण देव देव त्या देवाच्या ठिकाणी तोरणं बांधतो. म्हणजे ज्या त्यांची जेवढे वारस असतात, त्यानंतर जवळचे नातलग असतात, ते पूर्वीपासून एखाद्याने तोरण चालू ठेवलेलं असतं, ते आपण बांधतो. आणि त्या दिवशी गारणं घालून म्हणजे देवाला हे केलेलं असतं आणि गारणं घालून आपण तोरण बांधतो.
हं.
आणि तोरण बांधल्यानंतर ते प्रत्येकाच्या घरात, म्हणजे ज्या ठिकाणी देव असतो त्या ठिकाणी तोरण बांधतातच, पण प्रत्येकाच्या घरात साधारण तोरण बांधलं जातं त्या दिवशी, जागरा दिवशी. आणि <clears throat> दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे दुसऱ्या दिवशी साधारण खंडेनवमी असते. त्या खंडेनवमीच्या दिवशी साधारण देवाला आपण घटस्थापनेपासून जे बसवलेलं असतं ते त्या दिवशी उठवतात सकाळी.
हं. हं.
मग त्या दिवशी उठवल्यानंतर पूर्वी कसं होतं, पूर्वी आमचा धनगर समाज हा दऱ्याखोऱ्यात रानावनात वस्ती करत होता, त्यामुळे त्याला कुठे पाण्याची सोय नव्हती, काय नव्हतं, राहण्याचं ठिकाण नव्हतं. मग त्या दिवशी काय करायचे, हा सण आमचा दसऱ्याचा सण हा समाजात फार मोठा उत्साहात साजरा केला जात असल्यामुळे त्या दिवशी सकाळी देवांची अंघोळ घातली जायची. म्हणजे देवांची जे आपण वस्त्र म्हणतो, पाताळ म्हणतो, त्यानंतर देवांची जे सुपाऱ्या आहेत किंवा तांदळीचे देव असतात, त्या ठिकाणी त्या दिवशी देवांची अंघोळ घातली जाते. आणि अंघोळ घालून देवांना पुन्हा एकदा स्वच्छ करून त्या दिवशी पुन्हा त्या खंडेनवमी दिवशी पुन्हा आसनस्थ केलं जातं. आणि त्यानंतर मग चालीची चाल ठेवली जाते. आता चालीची चाल म्हणजे काय, <clears throat> तर आमच्या त्या देवाच्या ह्याच्यात जे वारस आहेत त्या वारसामध्ये जे जे कोण पूर्वज म्हणजे पितर पितृदेवता म्हणतो आपण, पितरगत म्हणतो, जे जे मृत झालेले आहेत त्या सर्वांना एकत्र करून त्यांचे शुभाशीर्वाद आमच्या पाठीशी राहावेत यासाठी चालीची चाल ठेवून त्यांना सगळ्यांना सांगणं दिलं जातं, त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद घेतले जातात. आणि त्या दिवशी संध्याकाळी प्रत्येकाच्या घरी हा दुडका एक प्रकार असतो, तो म्हणजे अशा प्रकारे आरती केली जाते.
हं.
आणि आरती केल्यानंतर त्या दिवशी चपई करतात, काही महिला फुगड्या घालतात आणि त्या ठिकाणी सगळा हा खंडेनवमी दिवशी कार्यक्रम साजरा केला जातो. आणि त्यानंतर आजचा हा विजयादशमी, आमच्या समाजात त्याला शिलंगण असं म्हणतात. शिलंगण म्हणजे देवाचं लग्न, जसं गावात देवाचं गावाला गावात देवाचं लग्न करतात तसंच आमच्या समाजात सुद्धा या देवांचे लग्न लावतात.
दसऱ्याला करतात. हं.
आता तो आमचा समाजाला मगाशी म्हटल्याप्रमाणे पूर्वी दऱ्याखोऱ्यात रानावनात राहिल्यामुळे जो बाहेर पूर्वी म्हणजे घर असं नव्हतंच ना, त्यामुळे बाहेर ज्या ठिकाणी जागा मिळेल, आखर म्हणतात त्याला, ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी त्या देवाची मांडणी करून त्याला मांड घालणे असं म्हणतात.
हं. हं.
आणि तिथे त्या ठिकाणी देवाची सगळी स्थापना करून मांडाचा कार्यक्रम केला जातो आणि त्या ठिकाणी देवाचं लग्न लावलं जातं. आता हा खंडेनवमीपर्यंतचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
हं.
आता आपला उरलेला कार्यक्रम आहे तो मांडाचा. तर आता ही पाटीची सगळी तयारी केलेली आहे, याला पाटी असं म्हणतात. ही टोपली रंगवली असते पूर्णपणे.
हं.
या टोपलीमध्ये देवाला लागणारा जो नैवेद्य आहे, घोंगडं म्हणतात, या घोंगड्याची घडी घालावी लागते.
घोंगडं, हां, हां.
आणि हा ही पाटी पूर्णपणे डोक्यावर घेऊन आपण त्या ठिकाणी मांडावर जाणार आहोत.
हं.
हा आमचा पूर्व परंपरेपासून चालू झालेला एक गणवेश आहे, त्याला झगा असं म्हणतात.
हां.
आणि झगा घालून आपण त्या ठिकाणी चपई नृत्य, गजनृत्य सादर करणार.
ही आहे चपई नृत्यात केली जाणारी पारंपरिक वेशभूषा. डोक्यावर फेटा, कमरेभोवती घट्ट बांधलेला पट्टा आणि घोळदार झगा. हा पोशाख त्यांनी वर्षानुवर्षे जपला आहे. नृत्य करताना फेटा, पट्टा आणि झग्याची प्रत्येक हालचाल त्यांचा आत्मविश्वास आणि संस्कृतीची छाप दाखवतो. ही वेशभूषा म्हणजे फक्त त्यांचे कपडे नाहीत, तर त्यांच्या उत्साहाचं जिवंत रूप आहे.
ना धुपात लावला. आई साधू संतांनी थापन केला. आई ज्या दिवशी वंशाचा बाप बनला, ज्या दिवशी गादीचा देव गादीत न्याला, ज्या दिवशी आई आज नऊ दिवसाची नवरातना दहा दिवसाचा शिवशिलंगा. आई आठ आठ काठी घेतली, काही खांद्यावर गोंबरा घेतला, आई दोयो पाठी घेतली. आई आज तुझ्या मांडावर मुळेनीच्या मांडावर पाठी उतरली. आई आज लेकरा बाळानी पंधरी पायानी आई पवा थोट तू ना आई तू तुझ्या तुझ्या योगावर तुझ्या सतावर. आई आज म्हणलं तसा लेकरा बाळांना सुख दे. आई यवदल्याला काम सजी. आई कोणा अमृताचा फळ ठेवलेला हा, देवा तुझी चालीची चाल ठेवलेली हा. आई मारचे पांडीच्या गजऱ्यावर आई मारची पांढर फोड.
आई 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 आम्ही न्हान आई आज पंढरी पोळा भल्याला उतारला.
माझ्या आई बडे बापाने बडे वडिलांनी गणाधिपी आज लिहावली. एकाचं एकवीस पाचाचं पंचवीस करीत गेली. भाताच्या गोट्याच्या सुपाच्या आडण्यावर तुझी सत्कळा जाईत गेली. मारल्या हाळीला हो म्हणत गेली, दिल्या शब्दाला पावत गेली. आज माझ्या आई वर्षाचा येडा तामटाचा नेडा. माझ्या आई नऊ दिवसाची नवरात्र, दहा दिवसाचा शिवशिलांगण. आज माझ्या आई तुझ्या मांडाव शेजारी पाजारी पै पाहुण्यांच्यानी माझ्या आई अमृताचा फळ आणलेला हा. माझ्या आई पिलगीच्या मागणी कुणाचा मई असन, मान असन, जई असन, जाप असन, कर्ण असन, कर्तूत असन, वही असन, वैदासनी असन. माझ्या आई तीन शिमाच्या बाहेर फेकावा. माझ्या रोगारायाचं पेटारं बांधावं. दाही पित्रांचा याग गणित करून त्यांना सूप द्यावा आणि असाच बारा त्या करून जाऊ माझ्या हर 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 सोम जाण्याचे नाव, जाण्या नवल्याचे नाव, कुंची जाण्याचे नाव, कुंची कानोबाचे नाव, बिरोबाचे देवाचे नाव, तळा तळाचे नाव, वाढत्या देवाचे नाव, तळत्या नागणीचे नाव, तेहतीस कोटी देवांचे नाव, गावच्या देवाचे नाव, शेळी मेंढीचे नाव, मोळ्या गाईचे नाव, तेहतीस कोटी देवांचे नाव. R R R R so.
थांब थांब जरा थांब. अरे नाव राहतात या.
ते बघ गण्या, हे दोघं मग या दोघं एक लाईन ना.
मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे आपण सगळे ह्याची खंडेनवमीचं सगळं झाल्यानंतर विजयादशमी म्हणजे आमच्या ह्याच्यात त्यांना शिलंगण असं म्हणतात. शिलंगणाच्या दिवशी आपण सगळी पाटीची तयारी करून पाटीत देवाचा नैवेद्य, दे सगळं देवपूजेचं साहित्य घेऊन पाटीत तिथे लागणारे सगळे नारळ वगैरे सगळे घेऊन पाटी भरून पाटीवर एक झगा घेऊन आणि खांद्यावर घोंगडं आणि हातात आरती घेऊन आपण पाटी घेऊन बाहेर येतो. आणि पाटी घेऊन बाहेर वाजत गाजत ढोलाच्या नादावर आपण बाहेर येतो. आणि ज्या ठिकाणी आपला आखार आहे म्हणजे ज्या ठिकाणी आकार आहे म्हणजे पूर्वी आपला समाज जंगलात राहायचा, त्यामुळे जिथे जागा मिळेल तिथे तो तो आहे मांड भरायचा मांड भरायचा.
हम्म. मान.
आणि तिथे मांड म्हणजे भरणे म्हणजे काय तर जशी गावात देवळात दसऱ्याला देवांचे लग्न लागतात त्याचप्रमाणे आमच्या मांड भरणे म्हणजे आमच्या समाजात सुद्धा या देवांचे लग्न लागण्याचा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो.
हम्म.
मग मांड भरल्यानंतर तिथे आपण हे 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 करून स्नान बोलवतो त्यांना.
बोलवतो त्यांना सगळ्यांना.
आणि आपले जे शेजारी पाजारी असतात, जवळचे पाहुणे पाहुणे मंडळी असतात, ते एक भेटेचा नारळ म्हणून त्या घडीवर ठेवतात.
हम्म.
ती घडी महत्त्वाची असते आणि त्या घडीवर ठेवतात.
हम्म.
घडीवर ठेवल्यानंतर सगळी मांडणी करून झाल्यानंतर मग त्या अकराच्या ह्याला गारणं घातलं जातं.
हम्म.
गारणं घालून सगळ्या देवतांना सगळं हे केलं जातं. आणि मग गारणं घातल्यानंतर आरती केली जाते. आता आरती म्हणजे काय तर गणपतीची आरती ही वेगळी असते. आमची आरती म्हणजे काय तर प्रत्येकाचं कुलदैवत आहे, त्या कुलदैवतेचं नाव घेतलं जातं आणि त्याचा गजर जय जयकार केला जातो, त्याच्या नावाने चांगभलं असं म्हटलं जातं आणि त्या प्रकारे आरती केली जाते.
हम्म.
जेवढी काही शक्य होतील, जेवढी त्या आरती करणाऱ्याला म्हणजे त्या देवाची नावं घेणाऱ्याला जेवढी काही नावं घेणं शक्य आहे तेवढी ती घेतात आणि तेवढ्या देवांचं हे चांग भले नावाने उदो उदो करतात.
उदो उदो कर.
नंतर मग इथे मांडावर चपई नृत्य सादर केलं जातं. चपई नृत्य म्हणजे काय, तर फार पूर्वीपासून आमच्या समाजात एक गजनृत्य सादर केलं जातं.
हां.
ते विशेष असं म्हणजे काय, तर पूर्वी आमच्या समाजाकडे असं कुठल्याच प्रकारचं साधन नव्हतं, काय नव्हतं. तर पूर्वी घुमटं होती, वाक्या होत्या, त्यानंतर पायात चाळ होते, अशा
हं. हं.
झगे होते
झगे होते आणि पांढरे झगे ते असायचे आणि त्या सगळ्याच्या नादावर ते झगे घालून चपई नृत्य साजरं करायचे.
ते झग्यांचा म्हणजे काय प्रकार आहे? म्हणजे अ, कुठून हे झालं ते? मी असं ऐकलेलं की पूर
ते झग्यांचं म्हणजे पूर्ण पारंपरिक म्हणजे ते शिवाजीच्या काळापासून ते धनगर लोकांचे ते ठेवलेले आहे.
हां. बरोबर.
आणि शिवाजींच्या काळात म्हणजे ते मावळे लोक होते, ते धनगर लोक होते
हा बरोबर ते
हां.
आणि त्यांचा तो ड्रेस होता आणि तो ड्रेस खाली हा परिधान केला जातो आम्ही आणि तो हा शिवण घेतो आम्ही.
हां. हं. तो शिवून घेता तुम्ही.
प्रत्येक प्रत्येक घरात आता प्रत्येक ते वाडीवरची घरात त्या प्रत्येक घरात एक एक ड्रेस आहे त्या त्या
एक एक प्रत्येक
कमीत कमी एक एक तरी असणार, कमीत कमी.
ह्याच्यात हा त्या ह्याच्यात ड्रेसमध्ये तो ड्रेस त्या चप्पई नृत्याला घातला जातो आणि तो घालून ढोलाच्या नादावर ते नाच नृत्य केलं जातं.
हं. म्हणजे तुमच्या अ, जे भात कापणी वगैरे असते त्याच्या पै सुरुवात म्हणून असं
नाही, तसं
नाही, तसं
केलं जातं?
काय नाही. हा दसरा सण ज्यावेळी येतो
तसं तसं काय नाही.
हां.
म्हणजे कॅलेंडरप्रमाणे जो येतो त्या उत्सवाला आम्ही हा साजरा करतो.
बरोबर. हां.
हो.
म्हणजे तो पहिल्या दिवसापासून जो सुरुवात होणार तो
हं, हं.
घटस्थापना झाली, हां,
घटस्थापनेपासून या नऊ दहा दिवसात तो उल्लंघन होईपर्यंत तो कार्यक्रम केला जातो.
घटस्थापनेपर्यंत. बरोबर. हां.
घटस्थापनेपासून आठव्या दिवशी जागर करतात आम्ही.
हं.
जागर करतो म्हणजे माटीला तोरण वगैरे बांधतो. दुसऱ्या दिवशी प्रत्येक घरात जाऊन प्रत्येकांच्या घरी जाऊन तिथे नाच चपई नृत्य करून दुडगा विनगणे असं म्हणतात आमच्या ह्याच्यात, तर तिथे जाऊन ती आरती वगैरे करणार, दुडगा विनगणं आणि तो कार्यक्रम प्रत्येक घरात करतो आम्ही.
हां, बरोबर. हं. हं.
तिथे एक म्हणजे काही जणांच्याकडे प्रसाद महाप्रसाद घेतला जातो. महाप्रसाद घेतला की परत तिथून पुढच्या घरी जातो.
हं.
म्हणजे असे रात्रभर म्हणजे किती जेवढी घरं आहेत तेवढी घरं पूर्ण होईपर्यंत तो कार्यक्रम केला जातो.
बरोबर.
आणि दुसऱ्या दिवशी मग हा मांड भरणे म्हणजे देवांचे लग्न लावणे हा कार्यक्रम हा मांड भरणे इथे करून तो पूर्ण केला जातो.
हां. हं.
आणि प्रत्येक घरातले म्हणजे ज्याच्या घरी तोरणं बांधलेली असतात ती तोरणं उतरतो.
हं.
उतरलं म्हणजे तिथे दसरा आमचा संपला.
संपला.
हां, आता हे घरात आपण केला तो आता इथला दसरा संपला असं.
बरोबर.
आणि आपण जे काही हे आता चपई नृत्य आहे ते म्हणजे आपल्याकडे जरी सर्वसामान्य जरी माणूस असला तरी त्यालाही ते चपई नृत्य येतं.
हं.
आणि जरी समजा कुठच्याही आमच्या समाजातला माणूस कुठच्याही वरच्या लेवलला असला, म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट असेल किंवा कुठचा तरी ऑफिसर असेल, तरी कुठचाही जरी वरच्या लेवलचा माणूस असला तरी तो चपई नृत्य शंभर टक्के त्याला येणारच.
हां. हं. बरोबर. तो त्या येणार.
मग त्यात काय कुठली आम
हां, कारण आता आमची हे मुलं बाळं कशी उभी आहेत ह्यांच्या आता इथं आपण पण बघितलं, इथे नाचत होती, सगळं करत होती, ढोल वाजवत होती, नाचत होती, ते सगळं म्हणजे तिथूनच तो शिकवला
ती म्हणजे संस्कृती जपली जाते. हो, हो. <chuckles>
जी काय जी काही परंपरा आहे ती
जातो, शिकला जातो. हां,
परंपरा जपली
टिकवण्याचा प्रयत्न.
आम्ही कंटिन्यू करतो आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
अभिमान आहे.
आणि त्याप्रमाणे आम्ही आजपर्यंत जसं आमच्या पूर्वजांनी कंटिन्यू केलं तसं यापुढेही आम्ही कंटिन्यू करतो.
हं.
त्यात करून तुम्ही जसं म्हटलं की भात कापणीच्या सुरुवातीला हा कार्यक्रम असतो का, तर दसऱ्याच्या दिवशी हा कार्यक्रम असतो.
हं.
पण मिनवाईल जर कोणाला जर काही प्रॉब्लेम आला, कोणाचं सुतेक वगैरे असं काही झालं, तर हा जो काही कार्यक्रम असतो तो आम्ही दिवाळीचा जो काही पिरियड असतो तर त्यावेळी केला जातो, अन्यथा ठरलेल्या दिवशी होतो.
हं. बरोबर. हं. हां.
ठरलेल्या दिवशी होतो.
ते एका दिवसात त्याचा कार्यक्रम तो विषय संपवून टाकला.
हां.
आणि त्याच्यात एक ॲड म्हणजे काय, समजा एखाद्याला वाटलं की मला बाबा दसऱ्याच्या निमित्तानं आणखी कार्यक्रम कराय करायचा आहे, तर आम्ही जी तोरणं बांधतो ती तोरणं आता आम्ही दसऱ्याच्या दिवशी आज उतरली, मग तोरणं ती तशीच ठेवतात आणि तो पुढे दिवाळीला किंवा ह्याला नरक
हं. हं.
देव दिवाळला
देव दिवाळीला तो पवा म्हणून एक कार्यक्रम केला जातो.
हं. हां.
आणि पव्याला म्हणजे आपण जसे म भजन मंडळांना आमंत्रित करतो तसे प्रत्येक गावात विडे देऊन त्या आमच्या समाजातील लोकांना आमंत्रित केलं जातं.
हं.
आणि पव्याचं वाजत गाजत स्व स्व पाल धरून त्याच्यानंतर ढोलाच्या ह्याच्यावर आरती घेऊन त्याचं स्वागत केलं जातं आणि त्यांच्या सगळ्यांच्या साक्षीने तो असा भव्य दिव्य मोठा कार्यक्रम करून ती तोरणं
हं.
केला जातो.
तोरणं उतरली जातात. तो एक पुढचा स्टेप पुढची स्टेप आहे ती.
वे हां,
म्हणजे ज्याची कोणाची इच्छा असेल त्यांनी, किंवा ज्याचे कोणाचं असं म्हणजे ज्यांनी कोणाचं अंगवान वगैरे केलेली
हा, चल चल
हं.
असते आणि त्यांची इच्छा पूर्ण झालेली असेल तर ते गाराणं बोलणं झालेलं असेल आधी, तर तो कार्यक्रम त्यावेळी होतो.
बरोबर. हं.
होतो,
तर सगळ्यांनी आपल्याला छान माहिती दिलेली आहे आणि ते आपली संस्कृती जपतायत. तर मी तुम्हाला आवाहन करेल की तुम्ही तुमची संस्कृती जपा आणि असा अशा प्रकारे आपलं konkan खूप छान सजून दिसेल आणि आपली संस्कृती अजून जपली जाईल.
जपली जाईल.
धन्यवाद.
बाळूमामाच्या नावानं.